नमस्कार, Smita'scloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मोड आलेल्या मुगाचे फायदे तर आपल्याला माहीतच आहेत. यात कॅलरीज कमी आणि दर्जेदार पोषक तत्व जास्त असतात. मुगामध्ये असलेले फायबर अन्नपचनास मदत करतात, तसेच कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी करतात, म्हणजे आपोआपच आपले वजन कमी होते. म्हणून मोड आलेल्या मुगाचे गुणकारी गरमागरम सूप आपण थंडीत प्यायलाच हवे. सूप बनवण्यासाठी एक वाटी मोड आलेले मूग घ्या. मूग स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घ्या. एक वाटी मुगासाठी अडीच वाटी पाणी कुकरमध्ये घाला. त्यात मूग टाका. जरा जास्तीची कोथिंबीर घाला. एक चमचा किसलेलं किंवा बारीक कट केलेलं अद्रक घाला. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घाला. पाव टीस्पून एवढी मिरेपूड टाका. अर्धा टीस्पून जिरेपूड टाका. पाव टीस्पून हळद टाका. तसेच चवीपुरते मीठ देखील टाकून घ्या. उकळी यायला सुरुवात झाली की कुकरचं झाकण बंद करा. मीडियम फ्लेमवर 2 ते 3 शिट्ट्या घ्या आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरच झाकण उघडा. फक्त 2 शिट्ट्या जरी घेतल्या तरी कुकरमध्ये मूग अगदी मऊ असे शिजतात. आता हे शिजवलेले मूग कुकरमध्येच मॅशरने मॅश करून घ्या. जाडसर छिद्र असलेली गाळणी घ्या आणि मॅश केलेलं सूप एखाद्या पातेलीत गाळून घ्या. त्याला घट्टसरपणा असल्यामुळे चमच्याने ढवळा. असं घट्टसर सूप पातेलीत तुम्हाला दिसेल. आता राहिलेला वरचा जाडसर भाग, ज्यात फक्त मुगाची साल तुम्हाला दिसेल, तो मिक्सरला लावून जरा पाणी टाकून ग्राइंड करा आणि तो देखील गाळून घ्या. हाताने जरा प्रेस करून घ्या, म्हणजे अगदी असा थोडाफार कुच्चा उरेल जो तुम्ही बाहेर सहज काढू शकतात. सूप ढवळून घ्या. तसेच त्याची कन्सिस्टन्सी देखील चेक करा. सूप खूप पातळही करू नका, त्याला जरासा घट्टसरपणा हवाच. आता हे सूप गॅसवर ठेवून फक्त एक उकळी घ्या.
अशा प्रकारे सूपची कन्सिस्टन्सी यायला हवी, म्हणजे ते प्यायला छान वाटतं. गॅस बंद करा. तुम्ही हे सूप असंच पिऊ शकतात. फक्त यात थोडा लिंबू पिळून टाका, म्हणजे चव अधिक छान लागेल. तसेच तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घाला आणि कडकडीत तापवा. गॅस लगेच बंद करून घ्या. त्यात थोडं जिरं घाला. तसेच लाल सुक्या मिरचीचे 2 तुकडे घाला आणि हा कडकडीत तडका सूपवर टाका. तडक्यामुळे सूप अजून छान लागेल. गरमागरम सूप पिण्यासाठी सर्व करा. हे सूप लहान मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक आहे. फक्त जिऱ्याचा तडका देऊन तुम्ही लहान मुलांना असं सूप देऊ शकतात. सूप पिण्याआधी अशी छोटीशी लिंबूची फोड यात पिळून टाका. या सूपची चव तुम्ही अजिबात विसरणार नाहीत याची मला खात्री आहे. मस्त थंड वातावरणात गरमागरम मोड आलेल्या मुगाचं पौष्टिक सूप एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.